Aai kuthe kay karte ही मालिका गेली कित्येक वर्ष टी आर पी मध्ये अव्वल राहिली आहे. मालिकेत वारंवार येणारे ट्विस्ट यामुळे मालिका कायम चर्चेत राहते. या मालिकेतील एका अभिनेत्रीवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. तिच्या आयुष्यातील एका व्यक्तीच्या जाण्याने ती खूपच भावूक झाली आहे. ती त्या व्यक्तीच्या खूपच क्लोज होती, त्यामुळे सध्या ती निशब्द झाली आहे. या अभिनेत्रीनं स्वतः सोशल मीडियावर पोस्ट करत ही माहिती दिली आहे. तिने तिच्या कुटुंबातील एक महत्त्वाची व्यक्ती गमावली आहे. ही अभिनेत्री आहे aai kuthe kay karte मधील sanjana म्हणजेच अभिनेत्री rupali bhosle. Rupali भोसलेनं तिच्या आजीला गमावलंय. तेरा सप्टेंबरला वृद्धापकाळामुळे तिच्या आजीचं दुःखद निधन झालं. रुपाली तिच्या आजीच्या खूप क्लोज होती. तिच्या आजीच्या जाण्याने ती खूपच भावूक झालेली पाहायला मिळते. आम्ही तिच्या दुःखात सहभागी आहोत. तुम्ही कमेंटमध्ये तुमच्या भावना व्यक्त करू शकता आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.